तुम्ही तुम्हाला मागणी करतोय. आमची मागणी अशी आहे की आता जी 10 नंबरपासून खालच्या ज्या टेलच्या सगळ्या संस्था आहेत त्या संस्थांना तुम्ही पाणी आमचं संपूर्ण भिजवून होईपर्यंत देणार का?
देणार, देणार.
आम्हाला गेज पूर्ण मिळणार का एक 10चं खाली?
देणार ना, आपल्या इथं गेज आले का आम्ही तुम्हाला देणार.
हा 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 आता दोन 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 अरे थांबा ना. आवाज अहो थांबा की. अहो अहो 2 मिनिटं थांबा की, 2 मिनिटं थांबा. माझा मुद्दा, अरे मुद्दा तरी ऐकून घ्या तुम्ही. जे आता मोटर आहे त्या आता मोटर ऐका, 9 ते 10 मध्ये, 9 ते 10च्या आसपास ज्या काय आता मोटरा काय 100 एक काय असेल ती त्या मोटरा तुमच्या बंद करणार कधी, त्याशिवाय काय पाणी खाली घेसणं येणार नाही.
100 125 मोटर आहे त्या.
हा झाला मुद्दा तुमच्या एरियामधला. आता विषय आहे आमचा तुमची जबाबदारी काय आहे की त्याच्या पाठीमागची ज्या संस्था कुठल्या आहेत त्या ज्या आता कुठल्या ज्या आता वसना वागणं असेल कुठल्या ह्याच्या आम्हाला जबाबदारी आमची.
एक एक थांबा. हा, शिंदे साहेब एक आता एक करू नका, स्पीकरवर टाका तुम्ही.
एक
हा, तुम्ही स्पीकरवर टाका आणि तुम्ही बोला. त्यांना मुद्दा एकच बोला की शेतकरी ऐकत नाही, ती खालचं पाणी झाल्याशिवाय पाणी बंद करायचं नाही असा शब्द देतोय.
लिहून मागते.
आम्ही लिहून मागतोय, लिहून मागतोय.
लिहून टाका.
हा, तुम्ही स्पीकरवर टाका आणि बोला.
थांबा.
बरोबर.
असं.
बरं, लावा लावा, चला.
हा, मग सांगितल्याप्रमाणे सर, लोकांच्या भावना इथे तीव्र झालेल्या आहेत. इथं शाखेत आलेल्या आहेत. इथं कुलपं टाकायची म्हणते शाखेला. तर आता त्यांचं काय मागणी आहे, प्रमुख मागणी, ज्यावेळी पाणी खाली येईल त्यावेळी सगळं पाणी इथलं खालचं झाल्याशिवाय बंद करायचं नाही, अशी यांची मागणी आहे. त्याप्रमाणे हा हा मग तेच काय म्हणते, 500 लोक आहेत मला.
लेखी द्या, लेखी द्या.
पाणी फुल घेतलं. 500 लोक आहेत साहेब, ते म्हणतायत आम्हाला लेखी पाहिजे आणि तुम्ही सगळं आमचं इथं पूर्ण करा म्हणून ते म्हणायला लागले साहेब.
माईक
आपण त्यांना साहेब तुमच्या वतीने बोला, इथं स्पीकरवर टाकतो साहेब. एक मिनिट, एक मिनिट, बोला बोला साहेब, लोक आहेत.
हॅलो, हा साहेब नमस्कार. आता ऐका तुम्ही काय म्हणतोय आम्ही ती आमची मागणी काय ते सांगतो तुम्हाला की आता तुमचा पाठीमागचा वसना वागणा सकाळ खोललेला 11 वाजता बंद केला, बरोबर आहे का?
बंद करा.
हा, मग आता त्याच्यानंतर आता 10 नंबरला पाणी पोचेल आज समजा म्हणताय तुम्ही. 10 नंबरला पाणी पोचल्यानंतर 10 नंबरचं भिजवण होणार. 9 आणि 10 मध्ये ज्या मोटर आहेत, 101 मोटर आहे कमीत कमी, ती पाणी त्या 101 मोटरा पूर्ण बंद झाल्याशिवाय खाली पाणी ज्या 5 संस्था खालच्या आहेत त्या संस्थांना टेलपर्यंत पाणी जाणार नाही. गेज असेल एक 10चं तरच पाणी खाली जाणार, बरोबर आहे का? मग आता खालचं पाणी पूर्ण पोचल्याशिवाय पाणी बंद करायची नाही अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
लेखी सर.
लेखी स्वरूपात.
हा, मग तेवढं फक्त आम्हाला शाखा अधिकाऱ्यांच्या मार्फत लेखी जर दिलं ना तरी बस झालं आम्हाला.
माणसं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही.
हा, मग बस तेवढंच करा. महत्वाचं आहे की आता पाणी पाठीमागची दारी वगैरे बंद करणं हे तुमचं काम आहे आणि पाणी पुढं आमची कुठलीही संस्था आता इथं थकीत नाही, त्यामुळे कुणाला पाणी द्यायचं नाही. आम्ही इथे ज्यांचं बिलं भरली नाही तसला प्रकार कुणाचाही झाला नाही. खालच्या सगळ्या संस्था आमच्या निलय त्या. त्यामुळं तुम्ही एकच निर्णय आता घ्या की DY10ला पाणी पोचल्यानंतर 9 आणि 10 मधल्या मोटरा बंद करण्याची जबाबदारी ऑफिसची आणि पूर्ण खाली तेलपर्यंत पाणी जास्तून भिजवान होईपर्यंत तुम्ही पाणी बंद करणे नाही.
8 10 थांब की आता ती मध्ये काय गरज आहे का? लेखी आम्हाला स्वरूपात पाहिजे तर माणसं, नाही तर मग.
हा, एवढं फक्त लेखी आम्हाला द्या, निवेदन आम्ही इथं देतो त्यांच्यापाशी.
इंग्रजांच्या विरुद्ध आम्हाला पण इतिहास माहीत आहे. बघा काय करायचं साहेब, आम्ही तुम्हाला सोसो भाषेत बोलते, बाकी तुम्हाला दम देते ते चालतंय. हा बघा, हा शेतकऱ्याचं मग असं वागलं नसतं. पाणी देताना साहेब खालनं पाणी दिलं पाहिजे. माणसं स्वस्तेत म्हणून किती द्यायचं काय असतं, काहीतरी कायदा सुव्यवस्था आहे का नाही, काय पाण्याची पद्धत कशी द्यायची, काय द्यायची, काय ठरली का नाही ठरली? कुठल्या आमदाराला सांगायचं दारू उघडं म्हणून दारू उघडायची ही पद्धत नाही ना. हा साहेब एक मिनिट ऐका तुम्ही. आज तुम्ही बघा या ह्या परिस्थिती भागात अक्षरशः लागणी माणसांनी काढले. म्हणजे माणसांची अशी अवस्था आहे की मरून पण देत नाही शासन, जगून पण देत नाही शासनाची पद्धत. माणसांनी काय करायचं नक्की सांगा बघू. ज्यांचे 2 एकर शेती आहे, त्यांचे पोरं शिक्षण आहे, काय गोष्ट सांगा. हा अहो पण नुसतं सहानुभूतीचं मनन चालत नाही साहेब, त्याला कृती पाहिजे काहीतरी. सहानुभूतीनं जग जगत नाही.
गुन्हे दाखल करा म्हणा, म्हणून दारी खोलते त्यांच्यावर.
हा आता हे आमची माणसं नंदू पाटील आहेत, सगळी संघर्ष करतात. पण काय होते, तुम्ही त्यांना मऊ आहे आमचा पाटील जरा शांत स्वभावाचा आहे. हा अवस्था तुम्ही बघा या काय आहे तुमची. मग आता काय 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 करणार तुम्ही सांगा. नाही नाही, मी ऐका, मी तुम्ही म्हणून नाही, मी ते म्हणून नाही. आता माणसं ऐकायच्या मनस्थितीत नाही. मी स्पीकरवर मी लावतो, टाकतो फोन तुमचा. सांगा माणसांना काय सांगायचं.
तुम्ही या की मला इथं ऑफिसला.
हा सांगा तुम्ही लोकांना काय सांगायचं. हा साहेब एक मिनिट ऐका, इरिगेशन मध्ये पेट्रोलियम असतं माहिती आहे तुम्हाला? पेट्रोलियम करता तुम्ही, त्यांना पेट्रोलियम करता का नाही करता? मग पाणी सोडल्यानंतर पाटाला डोळे पडले तुम्ही बघत नाही, पाट फुटला बघत नाही. कोण करणार पेट्रोलियम? आम्ही करायचं का तुम्ही करायचं?
तुम्ही ऐका, हा ऑफिसनं बघितलं पाहिजे. तुम्हाला उरमुडीत पाणी वर न्यायचे आहे. तुम्ही रात्रंदिवस तुमच्या बायका सकट फिरतात रात्रंदिवस लेडीज, आणि अक्षरशः शेतकऱ्यांचे फुटबॉल कुऱ्हाडीने तोडले. म्हणजे कोण मंत्री येणार म्हणजे पाणी वर न्यायचं, ही कुठली पद्धत? आणि इथं पाणी मागून माणसं आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळत नाही. आता एक करा, आम्हाला पाणी नको तुमचं, आमचं पुनर्वसन जमिनी मागा द्या, तुम्ही कोणाला पाणी द्यायचं त्याला द्या. हा अरे हे काय कायदा आहे का काय? शेवटी पाण्याचं डिमांड ठरलेलं पाणी आहे वाटपाचं ना. आता काय करायचं सांगा लोकांना? अक्षरशः लोक रस्त्यावर यायची परिस्थिती झाली माणसांची. होईल म्हणजे पाणी तुम्ही पेट्रोलियम करून पाणी वरनं बंद करा ना. तुम्ही ऐका, मध्ये मुख्यमंत्री काय उपमुख्यमंत्री कोण येणार होतं तर तुम्ही उरमुडीत पाणी वरनं खालनं कुऱ्हाडीनं फुटबॉल तोडले, रात्रभर लाईट बंद केलं, पाणी नेलं, आणि इथं शेतकऱ्याला पाणी नाही. कुठल्या डिव्हिजनचं इरिगेशन खातं एकच आहे ना, डिव्हिजन कुठलं पण असू द्या, तुमची जबाबदारी आहे का नाही साहेब सांगा तुम्ही. आता आणि हक्काचं पाणी आम्ही काय तुम्हाला भीक मागत नाही, आमचं पाणी हक्काचं आहे. आम्ही जमीन दिलेत, आम्ही पुनर्वसन केले, काय पण आमच्यावर कोण शासन उपकार करत नाही. हा, आणि आमच्या सोसायटी बिल भरतात का नाही भरतात?
सगळे थकीत नाही बिल.
हा, आता पाण्यासाठी आमच्या संघर्ष नंदू पाटलांनी आता ही अविनाश माने, नंदू पाटील, ते फाळके, CR Barge त्यांनी आतापर्यंत 7-8 लाख रुपये घालवले.
12 संस्था
ते
12 संस्था
MWR पण तुम्ही फाटे बांधताय का? या राज्यामध्ये म्हणजे स्वतंत्र झाल्यापासून असलंच पहिलं सरकार आहे की ह्याचं वाढायचं आणि त्याला ताटात द्यायचं, ही कुठली पद्धत? हा, आज जर पाणी आलं नाही तर उद्या सकाळी आम्ही तुमच्या तिथे येणार आहे. आणि ऐका, तुमच्या ऑफिस पाशी येऊन बसणार आहे, तुमच्या खुर्चीच्या तिथं. काय करायचं ठरवा तुम्ही.
मोटर कंटिन्यू चालू राहते म्हणून
नाही नाही येईल असं नाही साहेब, तुम्ही स्वतः ऐका, तुम्ही पेट्रोलिंग करा, पेट्रोलिंग करत नाही तुम्ही, तुमचं जबाबदारी आहे ना पेट्रोलिंग करायचं का नाही जाणार? कॅनल फुटल्यानंतर तुम्हाला घरी बसता, तुम्ही झोपता, कॅनल फुटला तर कळतो कॅनल फुटला. पाणी सोडताना प्रत्येक कंपल्सरी पेट्रोलिंग केलं पाहिजे. जबाबदारी आहे का नाही जबाबदारी द्या नाही धूमधरण द्या आमच्या पाटलांच्या ह्यांच्याकडे, आम्ही चालवतो अख्खं धूमधरण कसं चालवतो बघा तुम्ही. तुम्हाला नाही जमत ना द्या आमच्याकडं. कुणाचीच कुठल्याही शेतकरी तक्रार येणार नाही, रहिमतपूरपासून वाईपर्यंत कोणाची तक्रार येणार नाही, द्या आमच्याकडे धरण, आम्ही बघतो कसं चालवायचं. तुम्हाला जमत नाही तर द्या, आम्ही बघा चालवतो, आमच्या संस्थेकडे आम्ही चालवून दाखवतो तुम्हाला. साहेब, जिल्ह्यामध्ये एकमेव कारखाना सह्याद्री आहे. आमच्या कपात ऊसातनं बिले देतात आणि वरची माणसं पैसे भरत नाहीत आणि त्यांना तुम्ही पाणी देताय, ही कुठली पद्धत आहे सांगा भाऊ? तुम्ही मला जिल्ह्याची वसूल दाखवा किती.
अहो, जे पैसे देत नाही त्यांना पहिल्यांदा पाणी.
नाही भुईंचं तुम्हाला एक मिनिट का, भुईंचं तुम्हाला वसुली देते का भुईंज वसुली?
भुईंज तुम्हाला वसूल देत आहे का? प्रतापगड वसूल देत आहे का? जरडेश्वर वसूल देत आहे का? सिंचनाची वसुली देतात का? हा, मग तुम्हाला सह्याद्री देतो तरी आमचं तुम्ही पाणी देत नाही, म्हणजे आमचे उपकार करत नाही. आम्ही पाणी देत पैसे आमची सगळ्यात आधी माणसं भरतात. बघा काय करायचं उद्या मग वेगळं होईल काहीतरी. येईल पाणी म्हणजे आता आम्ही तिसऱ्याला पाणी आमच्या डोक्यावर फिरवायला आणा.
नमस्कार, मी नंदकुमार माने, रहिमतपूर, चंद्रगिरी पाणी वापर संस्था व धूमधरण कालवा सल्लागार, धूमधरण संघर्ष कमिटी सचिव. मी विनंती करतो की आज रहिमतपूर शाखेमध्ये पिंपरी ग्रामीण भागातली 89 ते 113 किलोमीटरमधील 13 सोसायटींचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन इथे हजर झालेत पाणी नसल्यामुळे. तर शाखेनं काय सांगितलं म्हणजे शाखा अधिकाऱ्यांची गाठ घेतल्यानंतर शिंदे साहेबांशी फोन लावल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं 89 ते 113 किलोमीटर पूर्ण भिजवान होतपर्यंत पाणी बंद करणार नाही, अशी त्यांनी हमी दिलेली आहे लेखी समोर.
लेखी स्वरूपात.
आता सध्या त्यांना पाणी वरणं चालू झाल्यामुळं 90 ते 100 किलोमीटरच्या मोटरवाल्यांना 5 ते 6 दिवस दिल्यानंतर पूर्ण पाणी बंद करून 101 किलोमीटरपासून खाली 13 किलोमीटरमध्ये पाणी होतपर्यंत पाणी बंद करणार नाहीत, अशी त्यांनी ग्वाही दिलेली की. तसेच 1/3/2024मध्ये कालवा सल्लागार समितीची मुंबई बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपल्या आमदार साहेबांनी आणि आम्ही जयकुमार गोरे यांनी आपल्याला सगळ्यांना पाण्याला अडवलं होतं 53साठी. त्या विरोधात आम्ही त्यांच्याशी वाद घालून त्यांनी आम्हाला सांगितले तुम्हाला शासकीय पाणी जर मी अडवलं नियमाप्रमाणे तर पाणी मिळणार नाही. त्याला आम्ही म्हटलं कुठेही कोर्टाचा आमची तयारी आहे. आजपर्यंत आम्ही गेले 12 वर्षे कोर्टातच पायरी चढत आहे, कोर्टातच आम्ही पाण्याचे हक्क आणलेत. इथून पुढं सुद्धा आम्ही कोर्टाचा हक्क आणलेत. तसेच आपल्या आमदार साहेबांनी त्यावेळी सहकार्य केलं, बाळासाहेब पाटील यांनी, त्यांनी कालवा सल्लागाराला आपली पूर्ण बाजू उचलून धरलेली आहे. जर कुणाचं गैरसमज होत असेल तर ती होऊन देऊ नका. पाण्यासाठी आपले आमदार साहेब, आपले सदस्य आपल्या कायमस्वरूपी आपल्याबरोबर आहेत. मी ह्याची गावी देतो. माझ्याबरोबर प्रत्येक टायमाला त्यांनी सांगितलं फोनमध्ये, मगाशीसुद्धा त्यांचा फोन आला होता, त्यांनी नाईक साहेबाला फोन लगेच केलेला आहे. त्यामुळं आपलं पाणी होत पण पाणी बंद होणार नाही याची मी गावी देतो. शिवाय 1 एप्रिलसाठी दुसरं रोटेशन येईल, ते खालून चालू होईल. त्यावेळी पहिल्यांदा आपल्या टेलला पाणी जाईल. ते झाल्यानंतर पुन्हा आपलं रब्बीचं पाणी जे शिल्लक आहे 2 TMC, ते आपल्याला हे रोटेशन झाल्यानंतर मेमध्ये देणार आहेत, अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. एवढं बोलून मी थांबतो. तसेच सर्व शेतकरी उपस्थित राहून सहकार्य केले. तेच ऑफिसला कुणी गैरमार्गाने कुणी बोललेलं नाही. सर्वांचं आभार मानतो. इथून पुढं संघर्षासाठी सर्व आपल्या सोसायटी सदैव प्रयत्नशील राहतील, एवढं बोलून मी थांबतो.